नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा जो आहे हा छोटासाच व्हिडिओ आहे. आज जे आहे ते माझे दोनच ब्लाऊज शिवून झालेले आहेत. त्यातील हा जो आहे हा देखील पार्टीवेअर साडीचाच ब्लाऊज आहे आणि याची देखील ट्रेंडिंगच स्लीव शिवलेली आहे. खूपच छान दिसत होती. खालच्या साईडला लेस लावून जी त्यांची खड्याची बॉर्डर होती ती बॅक साईडला घेतली होती. आणि ह्यांना जे आहे ना माप मोठे म्हणजे अडतीसचे माप होते, त्यामुळे आतील साईडला कापड राहिले नाही लावायला आणि जर साडीचे जर कापले असते तर साडी एकदम छोटी झाली असती. त्यामुळे मी आतील साईडने जे आहे फक्त मी अस्तरच लावलेले आहे त्याला, म्हणजे साडीचे जे आपण वरून कापड लावतो तसे लावलेले नाही. हा दुसरा ब्लाऊज आहे, हा जो तीस इंचाचा ब्लाऊज आहे. ह्याची उंची जी आहे ती साडेबारा आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा. हा जो वरचा होता ना पहिला दाखवलेला हा कटोरी ब्लाऊज होता. खूपच छान दोन्हीही ब्लाऊज शिवायला एकदम मस्त आले होते आणि त्यांनी घालून बघितले, थोडे लूज झाले होते. मग मी थोडी परत फिटिंग करून दिली, परत घातले तर खूप छान बसले, आवडले त्यांना. हे काम संपत नाही तोपर्यंतच म्हणलं आता रक्षाबंधनची धावपळ जरा कमी झालेली आहे, आपण थोडे दोन तीन दिवस आराम करावा आणि नंतर राहिलेले ब्लाऊज शिवून काढावेत. तोपर्यंत लगेचच हे मला ब्लाऊज आले शिवायला. हे बघा, ह्या जे ही जी साडी आहे ही पूर्ण काठपदर साडी आहे आणि ह्या साडीला पूर्ण अशी त्यांनी आधीच लेस लावून दिलेली आहे. आता वरून लेस लावायचं टेन्शन जरा वेगळं झालेलं आहे, कारण की साडीला अगोदरच लेस लावून येत आहे. नंतर जे आहे हे ऑर्गॅन्झाचा ब्लाऊज पीस आहे, खूप छान दिसत होता. ह्याला मी जे आहे ते स्काय ब्लू कलरचे अस्तर सांगितलेले आहे, कारण की साडीचा कलर पूर्ण तसा आहे आणि त्यावर पीस जो आहे तो त्यांनी असा घेतला होता. म्हणजे त्यांचे असे म्हणणे होते की साडीवरचा पीस आहे तो खराब निघाला, त्यामुळे मग त्यांनी हा सेपरेट पीस आणलेला आहे. हे बघा, आता ह्या पिशवीतले मी जवळपास पाच ब्लाऊज आहेत. यांचा जो आहे एक ब्लाऊज माझ्याकडे ऑलरेडी शिवायला आहे आणि नंतर त्यांनी हे पाच ब्लाऊज शिवायला आणून दिलेले आहेत. हे दोन्ही जे मी आधी टाकले ना याची थोडासा म्हणजे फुगा करायचा आहे खांद्यावर आणि जे हे बाकीचे जे ब्लाऊज आहेत हे साधे आणि सिंपलच शिवायचे आहेत. मी आता विचार केला होता की कसे तरी थोडे एका एखादा दिवस तरी आराम करायचा, जेणेकरून आपली तब्येतही नीट राहील. पण काय करणार नाही, लगेचच अर्जंट ब्लाऊज आले. यातील जे पहिले दोन मी तुम्हाला ब्लाऊज दाखवले आहेत हे एक द्यायचा आहे, तो ऑर्गेन्झाचा जो आहे तो पंधरा तारखेला द्यायचा आहे. तो दुसरा जो आहे तो काठपदर साडीवरचा तो सोळा तारखेला द्यायचा आहे. म्हणजे आणि हे पण हे आत्ता जे मी तुम्हाला दाखवले ना हे सगळेच ब्लाऊज मला जे आहेत ते सोळा तारखेला द्यायचे आहेत. म्हणजे आता नो आराम, ओनली स्टिचिंग स्टिचिंग स्टिचिंग.